माझ्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज खेळला असतो करा आणि प्लॅटफॉर्मवर बुलढाणा लोकसभा वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी देखील घेतली प्रचारात आघाडी संदीप शेळके यांना जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद महायुती महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरली धडकी बुलढाणा लोकसभा निवडणुकीचं चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलं आहे वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसत आहे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचे एक व्हिजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्याने त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय जिल्ह्यातील बाराशे गावात त्यांचा प्रचार व रॅली ग्रामस्थांच्या भेटीगाठी गाठी सातत्यात असल्याने लोक जोडले गेले आहेत त्यामुळे संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसत आहे अपक्षा अपक्षा अशी लढत या बुलढाणा लोकसभा होणार चित्र दिसत आहे संदीप शेटे यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यावर काही लोकांची नाराजी दिसून येत आहे त्यामुळे कोण बाजी मारणार असाही प्रश्न निर्माण होतोय दयाल सिंग चव्हाण बुलढाणा निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आहे प्रचंड प्रतिसाद आहे आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे की एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे आपण एक, एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे पक्षे पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात आपण जनतेचा जाहीरनामा आणला सत्तर हजार लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये एम आय डी सी प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेतकऱ्यांसाठी पाधन रस्ते सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र गावोगावी रनिंग ट्रॅक लायब्ररी क्रीडांगण लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर असे वेगवेगळ्या -वेग विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे आज बैठक घेण्यात आली काय नाही तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका या बूथवर लढल्या जातात त्याच्यामुळं मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली एकीकडे जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं बूथ मेळावे घेतले सुरुवातीला दोन बूथ मेळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बूथ एजंट आणि बूथ कमिटीचा सा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की तातडीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता